कल है आधी रात है, लगने लगा है डर।
छान आहे.
अरे तुम्हारे सत्तू जैसे क्लर्कों के मुंह पे तो वो थूकती भी नहीं है।
बस का?
वो करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, खड़ी है बिहाइंड तो फिर आग लगी बस्ती में।
नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर.
Baby are you fine, sip करूं वाइन, तू तो इतनी हॉट है मैं क्रॉस करूं लाइन। वो करना चाहती ग्राइंड।
फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना जी आहे तर ती लॉन्च झालेली आहे. काही दिवसापूर्वी लाडकी बहीण योजना चालू झाली आणि अगदी झुंबड जी आहे तर ती महा ई सेवा केंद्रावर उडालेली होती. पण मित्रांनो, ती आता अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण लाडका भाऊ योजना जी आहे तर ती सुद्धा आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी पंढरपुराहून केलेली आहे. जवळपास 5500 कोटीचं बजेट जे आहे तर ते लाडका भाऊ योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी अलॉट केलेलं आहे. या योजनेचं नाव जे आहे तर ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं आहे. याच्या अंतर्गत काय केलं जाणार आहे नेमकं ते मी तुम्हाला एकदा थोडक्यात सांगतो. भारतामध्ये सध्या स्टार्टअप कल्चर चालू आहे आणि स्टार्टअप म्हणजे वेगवेगळे उद्योग जे आहेत तर ते नवीन उभारीला येत आहे. नवीन नवीन उद्योग जे आहे प्रत्येकजण टाकण्याचा प्रयत्न करतोय. मग अशा वेळेस त्यांना लागणारं मनुष्यबळ जे आहे तर ते त्यांना उपलब्ध व्हावं यासाठीच ही योजना जी आहे तर ती लागू करण्यात आली. मग याच्यामध्ये काय की फॉर एक्झाम्पल आता माझं शेतीशाळा म्हणून स्टार्टअप आहे ॲग्रिकल्चरमध्ये. माझं ॲप जे आहे तर ते रिसेंटली आता मी लॉन्च केलेलं आहे. त्याची अजून ऑफिशियल सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बाकी आहे टेस्टिंग. तर या संदर्भात मला आता काही ॲप चालवण्यासाठी काही लोकांची गरज पडेल, मला त्या ठिकाणी बॅनर बनवण्यासाठी काही लोकांची गरज पडेल, मला कंटेंट डेव्हलप करण्यासाठी काही लोकांची गरज पडेल. मग मी आता सध्या स्टार्टिंग लेवलला आहे, तर हे लोक जे आहेत तर ते मी ॲज अ जॉबला त्याला ठेवू शकत नाही. मग अशा वेळेस मी त्या विद्यार्थ्यांना देतो इंटर्नशिप. इंटर्नशिप मित्रांनो काय असती की त्या ठिकाणी येऊन तुम्हाला कमी पगारामध्ये जे नवीन उमेदवार असते, ज्यांना कुठलाही एक्सपिरियन्स नाही आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी यावं लागतं. आणि ते आल्यानंतर मी ॲज अ कंपनीचा मालक आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही इथं आले तर मी तुम्हाला सांगणार, मी तुम्हाला ते काम शिकवणार, प्लस शिकवता शिकवता तुम्हाला त्या बदल्यात काही मोबदला सुद्धा देणार. मग तो मोबदला भलाही या जॉब्स एवढा नसेल पण थोडका स्टायपेंड मी तुम्हाला देणार, तो मोबदला देणार. तर तसंच स्टायपेंड जो आहे तर तो आता या उद्योगांसाठी लागणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा जे जॉबसाठी येणार आहे, इंटर्नशिप करणार आहे, तर यांना गव्हर्नमेंट देणार आहे. ओके, मग हे गव्हर्नमेंट किती किती देणार आहे? जे 12वी पास विद्यार्थी झालेले आहेत आणि ते एखाद्या ठिकाणी इंटर्नशिप करताय तर त्यांना मित्रांनो 6,000 मिळणार आहे. ज्यांचा डिप्लोमा झालाय, ITI झालाय, अशा विद्यार्थ्यांना 8,000 इंटर्नशिप मिळणार आहे. ज्यांची डिग्री झाली आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय आणि ते इंटर्नशिप करताय, बेरोजगार आहेत, अशा लोकांना मित्रांनो 10,000 इंटर्नशिपचा भत्ता जो आहे किंवा स्टायफेंड जो आहे तर तो सरकारकडून मिळणार आहे. मग हे पैसे कुठे जमा होतील? तर तुम्हाला ज्या ठिकाणी स्कॉलरशिप जमा होत आलेली आहे तर त्या महाडीबीटीच्या थ्रू या इंटर्नशिपचा येणारा स्टायफंड जो आहे गव्हर्नमेंटकडून तो तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार. यासाठी तुमचं वय जे आहे तर ते 18 वर्ष ते 35 वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. तुम्ही 12वी पास असायला हवे, तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट जे आहे तर ते असायला हवं. त्यानंतर मित्रांनो तुमचं आधार कार्डची नोंदणी असावी तुमची. त्यानंतर तुमचं बँक अकाउंट जे आहे तर ते त्याला जोडलेलं असावं. ओके. त्यानंतर मित्रांनो अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एक वेबसाईट आहे महास्वयं म्हणून, तर या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असावं. त्याची लिंक जी आहे तर ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवील. त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. मग ही इंटर्नशिप लाईफ टाईम असणार आहे का? नाही. तर ही इंटर्नशिप मित्रांनो तुम्हाला 6 महिने करावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही माझ्या शेतीशाळामध्ये आले आणि त्याच्यासाठी पण क्रायटेरिया आहे की माझं स्टार्टअप जे आहे तर ते 3 वर्ष त्याला पूर्ण झालेले असावे किंवा त्याच्याकडे GST number असावा, स्वयं उद्यम आधार असावं. या संदर्भात सुद्धा ज्या कंपनीज आहे ज्या ठिकाणी तुम्हाला इंटर्नशिप करायची आहे त्यांना गाईडलाईन्ससुद्धा दिलेल्या आहेत. आणि तुम्हाला माझ्याकडं जे आहे तर ते 6 महिने रोजगार जो आहे तर तो मिळणार किंवा त्या ठिकाणी इंटर्नशिप जर तुम्ही केली तर तुम्हाला 6 महिनेच पैसे जे आहेत तर ते मिळणार. तिथून पुढं जे आहे तर ते एखाद्या विद्यार्थ्याला परत इंटर्नशिप जॉईन करता येते की नाही या संदर्भात कुठलाही खुलासा याच्यामध्ये केलेला नाहीये. तसं जर करण्यात येत असेल तर 6 महिने तुम्ही इकडे करा, 6 महिने तिकडे करा, हे फ्लॉस त्याच्यामध्ये होऊ शकतात, पण त्याच्यावर सुद्धा काही गोष्टी असतील तर त्या तुम्हाला नंतर लक्षात घेणं गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो याचा सर्टिफिकेट जे आहे तर ते तुम्हाला इंटर्नशिपचं पुढं मिळणार आणि ते सर्टिफिकेट जे आहे तर ते तुम्हाला एक स्किल तुमच्याकडे डेव्हलप झाली. फॉर एक्झाम्पल माझ्याकडे आता इंटर्नशिपला जवळपास 10-15 विद्यार्थी आहेत, तर या सगळ्या विद्यार्थ्यांना मी वेगवेगळ्या स्किल शिकवतोय. आता ब्लॉगिंग शिकवतोय मी माझ्या इंटर्नशिपमध्ये. मला जवळपास 300-400 फॉर्म आले होते, त्यात मी 20-25 विद्यार्थी सिलेक्ट केले आणि त्याच्यातले 10 विद्यार्थी जे आहेत तर ते रेग्युलर करतायत, तर त्यांना मी ब्लॉगिंग वगैरे शिकवतोय. तर या ब्लॉगिंग शिकवतोय त्या दरम्यान त्यांच्याकडे ती ब्लॉगिंगची स्किल अवेलेबल झाली. मग उद्या एखादी IT company असेल किंवा एखादी कंपनी आहे जे ब्लॉग जे आहे गुगलवर टाकतात किंवा त्यांचं बऱ्यापैकी काम चालतं, तर अशा ठिकाणी मी त्यांना सर्टिफिकेट देऊन जे आहे तर ते त्यांच्याकडे ते कौशल्य आहे म्हणून त्यांना प्रमोट करू शकतो. म्हणजे हे झालं मित्रांनो इंटर्नशिपच्या मागचं त्यांचा उद्देश, त्या विद्यार्थ्यांना कसा पैसा मिळतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला लक्षात आलेला असेल. आणि मित्रांनो तुम्ही इंटर्नशिप जॉईन करण्या अगोदर या रजिस्ट्रेशन केल्यानंतर किंवा या प्रोसेसमध्ये तुम्हाला अजून महत्त्वाची गोष्ट जी पाहिजे तर ती म्हणजे तुम्ही जर 12वी पास असाल तर तुमचा 12वी पासचा काय प्रूफ आहे, जसं की मार्कशीट वगैरे असेल किंवा डिप्लोमाचा असेल तर त्याचं मार्कशीट वगैरे असेल, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमचं डिग्रीचं असेल तर PDC असेल, तुमच्याकडे जर नवीन पास झाले असेल तर, किंवा जर त्याच्यानंतर पास होऊन खूप दिवस झाले असेल तर ओरिजिनल डिग्री सर्टिफिकेट असेल, हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असू द्यात. आणि लिंक जी आहे तर ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन ठेवेल. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत तुमच्या शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही इन्फॉर्मेशन मिळेल. या योजनेसंदर्भात पुढे काही डिटेल आले तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.